महाराज की। जोर ती आवाज उभी हो, थोडा जोश आ जाए। छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वसंतराव नाईकांचा। भाईयो, उन्हामध्ये आपण बऱ्याच वेळचे निघाले आहोत आणि शेवटचं भाषण हे, जास्त तुमचा अंत घेणार नाही, परंतु तुम्हा सर्वांना, समोर बसणाऱ्यांना एक सांगतो. एका जंगलाला आग लागली होती. सुधाकर भाऊ, राकेश भाऊ, एका जंगलात आग लागलेली होती आणि ती आग विझवण्यासाठी एक छोटीशी चिमणी प्रयत्न करत होती आणि त्या चिमणीच्या प्रयत्नाला पाहून आपल्यासारख्या लोकांनी तिला थोडं हटकलं. अगं, तुझ्याच्यानी काय होणार आहे म्हणे, तू इतकं इतकंसं पाणी घेते ना चोचीने त्या जंगलावर टाकते, तुझ्याच्यानी काय फरक पडणार होते, म्हणून तिला हिणवत होते. परंतु त्या चिमणीने त्यांना उत्तर दिलं की माझं नाव येणाऱ्या काळामध्ये जंगल विझवण्यासाठी माझं इतिहासाच्या पन्न्यावर माझं नाव लिहिण्यात येईल. माझं नाव जे तुम्ही बाजूला टवाळक्या करता बसून, त्या हिजाड्याच्या लोकात माझं नाव येणार नाही, असं ते एवढ्या चिमणीने सांगितलं. तर तुम्ही जे आहात माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, तुमचं नाव इतिहासाच्या पन्न्यावर लिहिलं जाणार आहे. भाईयो, मी जास्त बोलणार नाही, थोडक्यातच आटपतो. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बंजारा समाजाचा सिंहाचा वाटा आहे. 1871 मध्ये ब्रिटिश ज्यावेळेस या देशावर राज्य करत होते, तर ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारा केवळ हा बंजारा समाज आहे. ब्रिटिशांना इथून सळो की पळो करून देशाच्या बाहेर जर कोणी हकललं असेल, तर या बंजारा समाजाने हकललं. तर ब्रिटिशांनी त्याच्या विरोधात बंजारा समाजाला काय दिलं? तर क्रिमिनल ऍक्ट, गुन्हेगारी जमात म्हणून ठपका आपल्याला लावला. तर 1871 पासून तर 1952 पर्यंत आपण क्रिमिनल ऍक्ट, गुन्हेगारी जात म्हणून आपल्याला घोषित केलं. देशाला स्वातंत्र्य 1947ला मिळालं, पण स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला एका बंदिस्त कोंडवाड्यामध्ये जसं जनावराला कोंडून ठेवता, तसं आपल्याला जनावरागत कोंडून ठेवलं आणि 1952ला मुक्त केलं. म्हणजे याच्यापेक्षा मोठा पुरावा या सरकारला काय पाहिजे? मला ह्या सरकारला प्रश्न विचारायचा आहे. यापूर्वीच मी आयोगाबद्दल बोलणार नाही, कारण माझ्या पहिल्याच्या संपूर्ण वक्त्यांनी आयोगासंदर्भात, नऊ नऊ आयोग स्थापन झाले, आयोगासंदर्भामध्ये माहिती दिली. आपल्याला जे आदिवासीसाठी आरक्षण लागतं, त्याला जे निकष लागतात, त्या सगळ्या निकषामध्ये आपण बसतो. आपल्याला स्वतंत्र तांडा व्यवस्था आहे. आपण तांडा व्यवस्थेत गावापासून दूर राहतो, आपण जंगलात राहतो, आपण मांस खातो, आपण जे रक्त, कोणताही समाज रक्त खात नाही. आपण जे शिकार करतो, त्या शिकारीचं आपण रक्त काढतो, त्या मांसाला लावतो आणि त्याची सळई करून खातो. हे आदिवासीचे लक्षण आहे. म्हणजे आपल्याला जे निकष लागतात, ते सगळे आदिवासीचे निकष आपल्याला लागू होतात. परंतु आजही आपल्याला खऱ्या अर्थाने आदिवासीचं आरक्षण मिळत नाही. आपल्याला कोणाच्या ताटातलं घ्यायचं नाही, आपल्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे. बेव ज्यादा कोनी बोलावलो तो वैतागी होतो, पण क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केलागो तो, गोरूरो राज आवाळो छ. उजे एक वात केला होतो, मार शिकवाडी सामू ध्यान दीदो. आपण काळे माथेर लोक छा, आपण जकोण सुशिक्षित छे, आपण अनपढ छा, आपण आदिवासी छा, काळ घणो बला छ. जतरा बी वाते क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केन चलेगो, सारी वाते खरी ठरगी भायो. आपण आज आदिवासी आरक्षण मांगरे छा, आपण आपलो मोर्चा भटकटेर भरकट जायेर आपलो प्रयत्न चालरो छ. आपण सारी लोक जे सेवालाल महाराज केला होतो, जाणजो, छाणजो आणि पचच मानजो. आपण प्रत्येक गोष्टीर आपण चिंतन करेन चाय, मंथन करेन चाय आणि क्रांतिकारी संत सेवालाल महाराजेर विचारत चाल्या तोच आपणेन आदिवासी आरक्षण मळे, नी तो आपणेन आदिवासी आरक्षण मळेवाळो कोनी. क्रांतिकारी संत सेवालाल महाराज ओ टाइमेन केला होतो, केनी भजो मत, केनी पूजो मत, तम तमार जीवणे वजाळो ला सको छो. म्हणजे आज तमने मुद्दाम का केरू छु, नांदेड जिल्हाम जकोळन एक आंदोलन निकळो तो, वतेर एक छोरी जकोळन आदिवासी सर्टिफिकेट मांगी, वो देवे धर्मेन भजच करन म्हणून आदिवासी सर्टिफिकेट दिने कोनी. का दिने कोनी? की तम उच्चवर्णीय छो, तमने तो कोण सर्टिफिकेट काही आवश्यक छ. 25,000 लोक नांदेड कलेक्टर ऑफिसेम आंदोलन किदे आणि वो तो सारी देवेर होळी किदे. जना वन आरक्षण मिळो. केर उद्देश हाई छ, आज आपणो समाज कुंभमेळावा, लक्षचंडी यज्ञ, हिंद की चादर, काई काई करतो जारो छ. ये आदिवासी लक्षण छे. तमने जर आरक्षण मळायर छ, तर ये सारी वाते पोटली बांधन बाजून मेलो, तो आरक्षण मळिया. नी तो तम चादरे ओढो करियो आणि एवढे आरक्षण दुसरो खोच लियो. हाई क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केला होतो, केनी भजो मत, केनी पूजो मत, तम तमार जीवन वजाळो ला सको छो. उजे वखत पूजो, क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केला होतो, गोरूरो राज आहे. गोरूरो राज की म्हणा है? गोरूरो राज तम हम जना एक जागे बेठिया, आपण सारी एकत्रता आन बेठिया, तो गोरूरो विचारेर राज आय. ई क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केला होतो. आज आपणेन क्रांतिकारी संत सेवालाल महाराजेर विचारेर आवश्यकता छ. येच विचार जकोण सारी महामानवेर वेत्ते, वो विचार लार आपणेन चालेर छ. क्रांतिकारी संत सेवालाल महाराजेर विचार ये जगेम सर्वश्रेष्ठ छ. जेती भाईयो, अत्यांग जतरा बी आंदोलन वे मेले छ आणि अत्यांग जतरा बी आंदोलन करेर छ, तो आपण ये जे वाते मध्ये केला होतो, ये वातेती आपण दूर रेर छ. आदिवासीन आरक्षण जर मळान लेर छ तो, नी तो आपणेन राकेश भ्या, सुधाकर भ्या, आरक्षण मळावलो कोनी. ये काही लोक जकोण ये वातेर गैरफायदा लेरे छ. हम जकोण हिंदू छा करन अलग वात चालरी छ. म केरू छू धर्मवाद करो मत. आपण हिंदू छा का बौद्ध छा का उजे आपण काही छा, ये सारी वाते आपण बाजून राखाडा. आपण निसर्ग पूजक लोक वेत्ते, आपण निधर्मी लोक छा, जेती आपणेन ये धर्मवाद माई घालो मत. आजकाल सारी जकोण पोहरागड मीटिंग वेगी, मुंबई मीटिंग वेगी, ये सारी लोक जकोण धर्म चर्चा कररे छ. आपण जकोण हिंदू करन केरे छा, आपण उपधर्म हिंदू करन केरे छा, ये सारी वाते थोतांड छ. आपण जर ये वाते काढिया तो सवार आपणेन आरक्षण बळ कोनी. ये वातेती आपण सावध रेन चाय. जे बी लोक आपणेन भडकायेर काम कररे छ, वो लोकूती आपण सावध रेन चाय. जास्त बोलो नी, कारण तम तडके मार भेने बाई बापडी घणी वेळा आता बेठी छ, वो वैताग मेली छ, परेशान वे मेली छ. आणि आता बाजून बेठे मंडळी, पोलीस प्रशासन वगैरे बी परेशान वेगो.
कोर्टेर बाजून आपण भाषण कररेचा, म तो आयोजक मंडळी कमाल समजू की बा कोर्टेर बाजून तम जकोण, म्हणजे लाऊडस्पीकर अतरा मोठे डेसिबल आवाज ई कर लिदे. ईच गोरमाटीर ताकद. आदिवासी छा भिया आपण, केरी बापेन चमकेवाळ कोनी. आपण जकोण पगेती मारन, ठोकऱ्या मारन जकोण शिकार करेवाळ लोक छा. तो ही काय मोठी वात छ? पोलीसवाळे मारो या माही घालो. अरे 1871 ते 1952 लोक आपणे हाल हाल वे मेले छ. तो आरक्षण व्यवस्थो तमने हजारो लोकून कानी जेलेर माही जाणू लागिय. आपणेन जाणू पडिय, कारण आपणे बाल बच्चार भविष्येर प्रश्न छ. अभी नहीं तो कभी नहीं. अतराज बोलू छू आणि मार दी शब्द संपावू छू. सेवालाल महाराज की धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. एक लाखे माई मोठी वात केते आपण की आता राजकीय सभान जल्दी परवानगी मळेनी, पण ई गोरूर ताकद छ, हम जाताच लगेच कच तम जत जा.